जय महाराष्ट्र मित्रांनो, तुम्हाला जर माहिती आहे, Sanket Shopi म्हटलं की दररोज काहीतरी नवीन, दररोज काहीतरी नवीन आर्टिकल पण घेऊन येत असतो, त्यात पण कलर घेऊन येत असतो. तर सध्या बघू शकता रनिंगसाठी जे पोरं आर्मी भरती, पोलीस भरती तर आता होत आले, मुंबईचा शेवटचा टप्पा राहिलेला आहे. आणि तुम्ही बघू शकता पोलीस भरती, फॉरेस्ट भरती, आता आर्मी भरती सुद्धा डिक्लेअर झालेली आहे. जे लोक आर्मी भरतीसाठी तयारी करतायत त्यांच्यासाठी हा अतिशय सुंदर व्हिडिओ आपण सांगणार आहे. कुठला शूज वापरला पाहिजे, कुठला शूज घ्यायला पाहिजे ते सुद्धा सांगत असतो. विथ आपलं चॅनल आहे Sanket Shopi karad, याला तुम्ही फॉलो करा, म्हणजे नवीन नवीन व्हिडिओ बनवून तुम्हाला इन्फॉर्मेशन लवकरात लवकर मिळून जाईल. आणखीन इन्फॉर्मेशन मिळता मिळता तुम्ही जर व्हिडिओ बघत असाल तर तुमच्या मित्रांना शेअर करा, तर आम्हाला पण भारी वाटतं आणि त्यांना पण नॉलेज मिळून जाईल की बाबा शूज कुठला घेतला पाहिजे. अशा पद्धतीचं नॉलेज मिळतं आपल्या चॅनलवर, तर त्यासाठी सबस्क्राईब करून ठेवा, बेल आयकॉनला प्रेस करा, शेअर करा, लाईक करा. तर तुम्ही बघू शकता आत्ता सध्या आपण मुलींचं काय होतं, भरपूर मुलींना शूज मिळत नाहीत, म्हणजे मार्केटमध्ये शूज क्वालिटी पाहिजे अशी मिळत नाही, कारण की त्यांच्या साईजेस अवेलेबल नसतात. जेंट्समध्ये जर कुठेही गेला तर तुम्हाला मिळून जाते, पण आत्ता सध्या लेडीजमध्ये आता आपल्याकडे अवेलेबल आहे UK 3 ते UK 6 पर्यंत आता हा लेडीजमध्ये अवेलेबल आहे आणि UK 7 to UK 10 पर्यंत जेंट्समध्ये अवेलेबल आहे. कुणाला पाहिजे असेल तर डायरेक्ट तुम्ही स्क्रीनशॉट घ्या, व्हॉट्सअपचा नंबर खाली दिलेलाच आहे. ह्याचा खासियत बघायला गेला तर वरचं कापड येतं सगळं आणि ह्या शूजचे लाईट वेट येतो, एकदम लाईट वेट आणि टॉप क्वालिटी माल आहे. आपल्याकडे हलकी क्वालिटी अजिबात नसते, ह्याच्यामध्ये पण हलकी क्वालिटी येते 2700-2800 रुपयाची, पण ही टॉप क्वालिटी आहे. आणि तुम्ही बघू शकता पंपिंग बघा दादा, लेडीजला पण पंपिंग बघा किती आहे आणि लेडीजला तर एकदम भारी बघा, 1600 मीटरला एकदम भारी, 1600 असेल, 800 असेल. पोलीस भरती कोण करत असेल, मॅरेथॉनसाठी जर कोण पळत असेल लेडीजमध्ये वगैरे तर त्यांच्यासाठी एक नंबर आहे. तर ह्याचं वेट वगैरे सगळं लास्टला दाखवणारच आहे, पण आता नुसती शूजची इन्फॉर्मेशन देतो. सोल एकदम बघू शकता, सोल बघा दादा, एकदम भारी सोल आहे. कार्बन प्लेट येते आतमध्ये, आतमध्ये कार्बन प्लेट येते, जेंट्सला पण येते, लेडीजला पण येतं. आणि एकदम फ्युल सेल मध्ये हा मॉडेल येते, New Balance fuel cell elite, बघू शकता एकदम भारी आणि स्ट्रेचेबल येतं. आतमध्ये तुम्ही क्वालिटी बघू शकता, याच्यावर साईजेस वगैरे प्रॉपर येतं, मार्किंग वगैरे प्रॉपर. तर त्याच्यानंतर ह्या साईज राहणार आहेत UK 3 ते UK 6. तर त्यानंतर येऊया आता आपण वेफर फ्लाय 1. हा तर तुम्हाला माहित असेल, ह्याच्यामध्ये आता सध्या माझ्याकडे 2 कलर अवेलेबल आहेत. कुणाला पाहिजे असतील तर त्यांनी डायरेक्ट स्क्रीनशॉट काढा, व्हॉट्सअप करा. साईज वाईज अवेलेबल असते दादांनो, काय काय पोरं साईज फोटो फक्त पाठवतात, साईज पण सांगत जावा, म्हणजे कसं आम्हाला साईज आहे का नाही अवेलेबल ती लगेच सांगू शकतो, कुठल्या कलरमध्ये आहे तो पण सांगू शकतो. तुम्ही बघू शकता नवीन नवीन कलर ह्याच्यामध्ये पण येत असते, सारखे सारखं व्हिडिओ बघणं बनवणं शक्य नाही. सोल बघू शकता, ब्रँडिंग, प्रॉपर ब्रँडिंग सहित येणार आहे. असं तुम्हाला लोकल वगैरे क्वालिटी देणार नाही. वेपर प्लाय बघू शकता, वैयक्तिक ब्रँडिंग सहित येणार आहे. असं काही नाही की लोकल वगैरे माल देणार आहे. टॉप क्वालिटी येणार. ऑल इंडिया डिलिव्हरी अवेलेबल आहे. सीओडी सुद्धा अवेलेबल आहे. समजा सीओडी तुम्ही घेतली आणि आवडली नाही, समजा तुमच्या इथं आला बाबा हे कापड लायनॉन मध्ये कापड येतं, लायनॉन म्हणजे तुम्ही बघू शकता लायनॉन मध्ये कापड येतं. त्याच्यामुळं काय काय लोकांना ही क्वालिटी आवडत नाही, कापडमध्ये येतच नाही आणि एकदम पातळ असते. त्यामुळं तुम्हाला आत्ता व्हिडिओमध्ये दाखवतोय, पण कधी कधी तुम्हाला समजत नाही, तर डायरेक्ट तुम्ही मागवला तर समजा साईज बसली नाही किंवा आल्यानंतर क्वालिटी आवडलं नाही तर डायरेक्ट रिटर्न करू शकता. डायरेक्ट रिटर्न करायचं, पेमेंट वगैरे रिटर्न होऊन जातं. त्याच्यानंतर तुम्ही बघू शकता सगळ्यात मोस्ट डिमांडेबल, आता सगळ्यात ट्रेंडिंगला शूज असणारा म्हणजे न्यू बॅलन्स इलाइट. इलाइट तुम्ही बघू शकता, याला पण कार्बन प्लेट येते. याच्या पुढचं हे मॉडेल आहे आणि काय काय मार्केटमध्ये हे प्लेन असणार पण आहे, कार्बन प्लेटच नसते. भरपूर लोक गंडवतात सुद्धा की बाबा कार्बन प्लेट नसणारे शूज पाठवून देतात आणि कार्बन प्लेट हलके असणारे पण असतात. क्वालिटी बघू शकता, इलाइट एकदम भारी कम्फर्टेबल आहे. हे बघा पंपिंग बघा. जास्त कोणाचं वेट असेल तर त्यांनी हा नाही घ्यायचा, कारण की हा सुद्धा घेऊ नका. 90च्या ज्याचं जास्त वेट आहे, 90 पेक्षा जास्त, त्यांनी हा घेऊ नका, कारण की हे जो फोम असतो ना एकदम सॉफ्ट असतो, वजनाने दबतो आणि बाहेर पण येण्याचे चान्सेस असते, असे बाहेर येण्याचे चान्सेस असते. त्यासाठी सांगतोय, कारण की एक 70 65 यांना एक नंबर विशेष हार्ड आहे आणि कोणाला आणखीन त्याच्यापेक्षा जास्त वेट असतील तर हा एक नंबर भारी शूज आहे. थोडं नॉर्मली वेट आहे, पण जे जे वेटेड असतात त्यांना कम्फर्टेबल आहे, एकदम भारी आहे. बघू शकता सोल बघू शकता, थोडं नॉर्मली वेट आहे. वेट पण दाखवतो तुम्हाला, प्रॉपर ब्रँडिंग सहित येणार आहे. याचं नाव आहे नायकी रिॲक्ट एक्स नाव आहे याचं. भारी आहे कस्टम. आणि मार्केटमध्ये हा बऱ्यापैकी कलर कोणाकडे नाही, मॉडेल पण नाहीये, तर आपल्याकडे अवेलेबल आहे. सेम दिसणारं दुसरं पण मॉडेल येतं, इथं थोडंसं नॉर्मली सोलमध्ये सोल दिसतं सेम, पण वरचं थोडीशी डिझाईन वेगळी असते, ते पण आपल्याकडे आहे. त्यानंतर तुम्ही बघू शकता ओमेरो, हा भरपूर लोक पळायला देतात. तुम्हाला जर मला तर वाटत नाही की हा पळायला वगैरे वापरू शकतो आपण. पोलीस भरती, आर्मी डेली यूजला तर एक नंबर आहे. डेली जर यूज करणार असाल तर एकदम बेस्ट शूज आहे, एकदम बेस्ट म्हणजे एकदम बेस्ट क्वालिटी तुम्ही बघू शकता. प्रॉपर ब्रँडिंग सहित येणार आहे, प्रॉपर ब्रँडिंग सहित येणार आहे. विशेष हार्ड आहे, पण 100 मीटर 200 मीटर तर टॉपच आहे, विशेष हार्ड आहे याचा. बघू शकता. कुणी तुम्ही डायरेक्ट शॉर्ट पळत असाल तर त्यानंतर most demandable shoes Fly 5 एकदम टॉप क्वालिटी. हा लॉंग रनिंग शूज आहे. लॉंग रनिंग आणखीन विथ झुमेक्स लिहून येतं, पण याचं झुमेक्स नाव नाही आहे दादानो. स्क्रीनशॉट काढा, व्हॉट्सअप करा. फ्लाय 5 नाव आहे. Fly 5 most demandable shoes, top क्वालिटीमध्ये आहे. सोल बघू शकता, सोल आणि कापड चांगलं येतं, एकदम बेस्ट कापड येतं. आणि ह्याच्यामध्ये अजून सुद्धा रनिंगला शूज आपल्याकडे अवेलेबल आहेत, पण आता ह्यावर रिस्टॉक झालेला आहे, त्यासाठी तुम्हाला दाखवलेलं आहे. आणखीन भरपूर व्हिडिओ आपण टाकलेले आहेत, ते पण तुम्ही जाऊन बघू शकता. तर सध्या आपण यांचं वेट बघणार आहे. वेट बघायच्या आधी तर तुम्हाला माहिती आहे, हा लेडीज फक्त आणि फक्त हा लेडीज स्टॉक आहे आपल्याकडे अवेलेबल आता. जेंट्स मध्ये पण आहे लेडीज, आणि एकमेव लेडीज स्टॉक आहे आता सध्या. 2-3 दिवसात अजून नवीन आयडिया बघा शकता. वेट बघा 193, तुम्ही बघू शकता, दिसते ना कॅमेरामॅन, दिसते ना? 193 ग्रॅम वजन आहे लेडीज मध्ये. हा साईज तुम्ही बघू शकता, साईज वाईज UK 5 number आहे. त्यानंतर तुम्ही बघू शकता वेपर फ्लाय 1 हा 10 नंबर शूज आहे. तर याचं 258 ग्रॅम वेट आहे, म्हणजे 10 नंबर, हा सॉरी 11 नंबर आहे. 210 ग्रॅम, हे 200 किती होतं, सॉरी 259, याचं 259 आहे. त्यानंतर फ्लाय 5 याचं तर मी भरपूर वेळा दाखवले सुद्धा आहे, मागील व्हिडिओमध्ये भरपूर ठिकाणी आहे. याची साईज तुम्हाला सांगतो, साईज आहे 7 नंबर. 7 नंबरमध्ये बघू शकता 281 ग्रॅम आहे. प्रत्येक शूजवर ती कमी जास्त होत असते, पण नॉर्मली तुम्हाला दाखवायचा प्रयत्न आहे की बाबा याचं बघा सगळ्यात लाईट वेट मला तर हा वाटतो, पण आता बघूया किती वेट आहे. तुम्ही बघू शकता 263 ग्रॅम वजन आहे. आणि लास्टमध्ये हा राहिला, याचं थोडंसं नॉर्मली वेट हातात घेतल्यानंतर जाणवतं किती आहे बघूया. पण जे वेटेड लोक आहेत त्यांच्यासाठी एकदम भारी आहे. बघू शकता 375, म्हणजे भरपूर वेट आहे, काही विषय नाहीये. कुणाला आवडला तर डेली यूज पण करू शकता, काही विषय नाहीये. तर तुम्ही बघू शकता आत्ता आपण आणलेलं आहे. ह्यातलं काही तुम्हाला पाहिजे असेल तर डायरेक्ट हे स्क्रीनशॉट काढा. आणि ह्याचे सगळे फोटो आपण इंस्टाग्राम पेजला अपलोड केलेले आहेत. इंस्टाग्राम पेजचं नाव आहे आपल्या Sanket Shopi karad. तुम्ही तिथे जाऊन तुम्हाला रील्स पण बघायला भेटतील, फोटो प्रत्येक अँगलनं फोटो तुम्हाला बघायला भेटेल, प्रत्येक अँगलनं प्रत्येक शूजचा फोटो तुम्हाला बघायला भेटेल. आणि आणखीन काही इन्फॉर्मेशन पाहिजे असेल तर कॉल करू शकता. ज्याला क्वालिटी चेक करायचे त्यांनी शॉपवर येऊन व्हिजिट करून खरेदी करू शकता, आणि ज्यांना शक्य नाही त्यांनी ऑनलाईन ऑर्डर करू शकता. खाली नंबर दिलाय, ऑर्डर कसं करायचं, स्क्रीनशॉट काढायचा, व्हॉट्सअप करायचं. व्हॉट्सअप केल्यानंतर तुम्हाला सगळी इन्फॉर्मेशन दिली जाईल, किंवा कॉल करा तेव्हा पण इन्फॉर्मेशन दिली जाईल. आणखीन काय आपलं शॉपचा ऍड्रेस आहे खाली डिस्क्रिप्शन मध्ये दिलेलाच आहे, तरी पण सांगतो, कराडमध्ये यायचं आहे नवरंग हॉटेलच्या पाठीमागं अनुपम ट्रान्सपोर्टच्या शेजारी, मलकापूर कराड असा आपला ऍड्रेस आहे. तर आणखीन काही इन्फॉर्मेशन पाहिजे असेल तर नंबर दिलेलाच आहे. जय महाराष्ट्र.